पनवेल येथील जनसंपर्क कार्यालयात आमदार विक्रांत पाटील यांच्या शुभहस्ते आमदार चषकचे अनावरण करण्यात आले. आमदार विक्रांत पाटील युवा प्रतिष्ठानतर्फे दिनांक चौदा, पंधरा व सोळा फेब्रुवारी रोजी क्रिकेट सामन्यांचे आयोजन कामोठे येथील दिबा पाटील मैदान या ठिकाणी होणार असल्याचे आमदार विक्रांत पाटील यांनी सांगितले. आमदार चषकच्या अनावरणासाठी विक्रांत युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते राहुल बोर्डे, निशांत गोयल, केवळ महाडिक, पत्रकार नितीन जोशी, पत्रकार संदीप डोंगरे, रुपेश बोर्डे, विजय पगारे, रवी रत्नपारखे, निलेश वाडेकर व अधिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिसरामध्ये आमच्या युवा शक्तीला क्रिकेटचं असलेलं आकर्षण आणि अनेक युवा जे टॅलेंटेड युवा आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना मोठ्या दर्जाच्या क्रिकेटमध्ये एक प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा यासाठी विक्रांत पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं आमदार चषकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचे विक्रांत पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुलजी बोर्डे, त्यांचे सगळे सहकारी, या भागातले युवा, आमची सगळीच युवा शक्ती त्या ठिकाणी एकत्रित व्हावी, कुठंतरी त्यांच्यामध्ये विचारमंथन व्हावं आणि शेवटी एक विकसित महाराष्ट्र, एक सुपर पॉवर भारत जर आपल्याला घडवायचा असेल तर त्यात आपल्या युवा शक्तीचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. युवांच्या सहभागितेशिवाय एक ताकदवर देश बनूच शकत नाही आणि त्यामुळे असे विविध उपक्रम त्या ठिकाणी आम्ही साकारतोय. आमदार म्हणून संधी मिळाल्यानंतर आमदार चषक साकारला जावा असं आमच्या सगळ्याच युवा मित्रांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे हा आमदार चषक आता आपण साकारतोय. असे अनेक उपक्रम येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या युवा शक्तीसाठी, आमच्या माता भगिनींसाठी, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी, सगळ्याच कष्टकरी वर्गासाठी असे अनेक उपक्रम येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही साकारणार आहोत. मग आमची वेगवेगळी प्रतिष्ठानं असतील, संघटना असतील किंवा आमची भारतीय जनता पार्टी परिवार असेल, अशा माध्यमातून अनेक कार्यक्रम आपण साकारणार आहोत. चौदा, पंधरा, सोळा फेब्रुवारी रोजी हे सामने आमदार चषकच्या माध्यमातून कळंबोलीच्या मैदानावर साकारले जाणार आहेत आणि या निमित्तानं सगळ्याच युवा शक्तीला एक आव्हान करणार आहे, विनंती करणार आहे की या माध्यमातून आपण या सामन्यांमध्ये प्रत्यक्ष सहभाग घ्यावा. ज्यांना सहभाग घेणं शक्य नाही त्यांनी सामन्यांचा आनंद घेण्यासाठी त्या ठिकाणी यावं आणि त्या माध्यमातून कुठंतरी आपली एकमेकांशी नाळ जोडली जावी, परिचय व्हावा, संवाद वाढावा आणि त्या माध्यमातून समाजसेवेचा घेतलेला हा वसा आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे पुढे घेऊन जावा ही आमची भावना आहे आणि त्यामुळे हे सामने उत्कृष्ट दर्जाचे होतील याबद्दल माझ्या मनात खात्री आहे.